महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज डाबकी रोड येथे संथ गतीने चालू असलेल्या कामास गती आणण्यासाठी व महानगरपालिका प्रशासनाला झोपेतून जागे करण्याकरिता मनसेचे जिल्हाध्यक्ष राजेश काळे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलन चालू असताना महानगरपालिकेने आपले अधिकारी व कॉन्ट्रॅक्टरला पाठवून काही मिनिटातच काम सुरू करण्यात आले व संबंधित अभियंत्याने 8 दिवसात काम पूर्ण करून देऊ, रस्ता सुरळीत करून देऊ असं आश्वासन दिलं. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष शेखर पोटदुखे, शहर उपाध्यक्ष चंदू अग्रवाल, अविनाश मुरेकर, संजूभाऊ दुधे, कुणाल जाधव, सोनू बानुका, राहुल माळी, राजू पाटील, ॲडव्होकेट संतोष गोळे इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते व डाबकी रोडवरील सर्व व्यापारी उपस्थित होते.
नागरिकांची सेवा झालीच पाहिजे. नागरिकांच्या अडचणी दूर झाल्याच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.